हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना पुन्हा एकदा स्वागत करते stitch with me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मुद्दामच हे blouse तुम्हाला इथं मी दाखवायला घेतलेत. हे blouse अगदी सिम्पलच blouse आहेत. काही princess cut blouse आहेत तर काही कटोरीचे सुद्धा आहेत. या ब्लाऊजमधलं कोणतंही blouse तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर त्याच्या मुंढ्याजवळचा हा जो जॉईंट आहे तो एकमेकांना जुळलेलाच तुम्हाला दिसेल. दोन्ही बाह्यांची मुंढ्यातली फिनिशिंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. तसंच या प्रत्येक ब्लाऊजची जी फिटिंग मी केलेली आहे ती अशी सरळ रेषेमध्येच आलेली आहे. गळ्याला इथे मी पट्टी लावलेली आहे. तसंच या ब्लाऊजच्या ज्या हुक पट्टी आणि लूप पट्टी आहेत त्याचीसुद्धा तुम्ही फिनिशिंग पाहू शकता. खालच्या बाजूने किंवा वरच्या बाजूने कुठेही कापड किंवा धागेदोरे असे निघालेली दिसत नाही आहे. या ब्लाऊजमधलं तुम्ही कोणतंही blouse जरी बघितलं तरीसुद्धा त्याची फिनिशिंग तुम्हाला याच पद्धतीने दिसेल. तर blouse शिवण्याची माझी जी पद्धत आहे त्याची प्रत्येक स्टेप मी आज तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करणार आहे. तर ज्या काही माझ्या मैत्रिणी नवीनच blouse शिवायला शिकत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगाचा ठरणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ स्किप न करता डिटेलमध्ये पूर्ण पाहिला ना तर तुम्हाला मी शंभर टक्के खात्री देते की तुम्हीसुद्धा एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये blouse शिवू शकाल. आपण ब्लाऊजची कटिंग कितीही परफेक्ट केली ना पण तरी ते शिवतो कसं आहे त्यावर सुद्धा ब्लाऊजची फिटिंग ही अवलंबून असते. आता इथं मी blouse शिवायला घेतलेला आहे. सुरुवात केलेली आहे बाह्यांपासून. बाही जोडत असताना ती उलटसुलट होऊ नये त्यासाठी ती अशा पद्धतीने उचलायची आहे आणि दुसऱ्या भागावर ठेवायची आहे. आपण जेव्हा बाह्या जोडत असतो त्यावेळेला ही काळजी नक्की घ्यायची आहे, कारण बाही जर उलटसुलट जर झाली तर ती एकाच साईडची तयार होते. त्यामुळे आपलं पुढचं काम वाढू नये यासाठी आपण पहिलेच काळजी घ्यायची आहे, कारण बाहीचा पुढचा आणि मागचा भाग हा वेगवेगळा असतो. त्यामुळे बाहीसुद्धा उजवी बाही आणि डावी बाही अशा दोन बाह्या तयार होतात. बाहीला खालच्या बाजूने पाव इंच अंतरावरती मी सरळ टीप मारून घेतली. ही शिलाई मारत असताना blouse पीसवर एकदम कडेने शिलाई न मारता मी थोडंसं अंतर राहू दिलं आणि मग अस्तर जोडलंय. कापडाच्या जर एकदम आपण तंतोतंत शिलाई मारायला गेलो ना तर कधी कधी कापडाचे धागेसुद्धा निघतात किंवा blouse पीसची खालची जी कडा असते ती वाकडी तिकडी असते किंवा त्याला फिनिशिंग नसते. म्हणून शक्यतो एखादा इंच अंतर मी सोडून देते आणि वरच्या बाजूला बाही जोडते. बाहीला जर काठ येणार असतील तर मात्र मग अर्धा इंचापर्यंत अंतर सोडते. खालच्या बाजूने बाही जोडून झाल्यानंतर मी ती उलट करून घेतली आणि वरच्या बाजूने सुद्धा सरळ शिलाई मारते. शिलाई मारत असताना सुद्धा कापड व्यवस्थित सेट करून घेते. त्यावरून व्यवस्थित असा हात फिरवायचा आहे आणि त्यानंतरच ही शिलाई मारायची आहे. पहिले मशीनची टीप ही बारीक केलेली होती. आता या पूर्ण बाहीवर मी पाच नंबरची टीप मारून घेते. तर blouse शिवायला घेतल्यावर बाही पहिल्यांदा घेण्याचं माझं कारण हेच आहे की मशीनची टीप ही ऑलरेडी तीन नंबरवर केलेली असते आणि ती तशीच ठेवून आपली बाही जोडली जाते. खालच्या बाजूने बाही जोडल्यानंतर मग मात्र आपण पाच नंबरवर टीप करू शकतो आणि त्यानंतर ब्लाऊजचे जे बाकीचे भाग आहेत ते सर्व आपण पाच नंबर टीप मारूनच जोडून घ्यायचे आहेत. अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडत असताना त्या दोन्हीमध्ये आपल्याला अजिबात फुगा पडू द्यायचा नाहीये किंवा कपड्यामध्ये घडी पडत नाहीये, वळी पडत नाहीये याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. साईडला शिल्लक असलेलं कापडसुद्धा मी जे कट करते ना ते अगदी तंतोतंतच मी कट करते. बऱ्याच वेळेला काही जणींना हे जेव्हा कट करत असतात त्यावेळेला ते तंतोतंत कट करत नाही आणि आपण जर हे थोडंसं ओबडधोबडच जर कट केलं ना तर आपण ज्या वेळेला ते शिवायला घेतो त्यावेळेला त्याचा दुष्परिणामसुद्धा त्याच्यावर होतो. म्हणून साईडचं कापड कट करताना ते व्यवस्थित तंतोतंतच कट केलं जाईल याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. आता कटोरीचे दोन्ही भाग मी जोडायला घेतलेले आहेत. दोन्ही भाग पहिले व्यवस्थित मी शेजारीच ठेवून घेतले आणि एका पाठोपाठ लगेच दोन्हीसुद्धा मी जोडून घेणार आहे. आपण जेव्हाही ब्लाऊजचा कोणताही पार्ट जोडायला घेतोय ना त्यावेळेला दोन्ही साईडचे जे भाग असतात ते एकाच वेळेला जोडायला घ्यायचे. या गोष्टीमुळे फायदा असा होतो की उलटसुलटसुद्धा होत नाही आणि दोन्हीकडच्या भागांमध्ये सारखेपणा राहतो. कटोरीच्या सुद्धा सर्व बाजूनी मी अगदी तंतोतंतच कट करते. आणि आता इथं अजून एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की आपण जेव्हा हे blouse खूप जास्त वेळ हाताळतो त्यावेळेला याचे साईडचे जे धागे असतात ते निघत निघत जातात. म्हणून शक्यतो आपण जेव्हा हातात काम घेतो ना ते पूर्ण करून टाकावं. म्हणजे मी बऱ्याच जणींचं असं पाहिलंय की त्या एक दिवस blouse कट करतात, दुसऱ्या दिवशी ते जोडायला घेतात, त्यामध्ये सुद्धा ताळमेळ नसतो. म्हणजे मध्येच कोणताही पार्ट जोडायला घ्यायचा, एकदा कटोरीवर शिलाई मारायची तर दुसऱ्यांदा साईड पीसवर शिलाई मारायची. बरं ठीक आहे, कोणताही पार्ट केव्हाही जोडला तरी काही हरकत नाही, पण ते जोडून झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेला ते हाताळले जातात आणि मग कितीतरी वेळाने साईडचं कापड कट केलं जातं. शिल्लक राहिलेलं हे जे कापड आहे ना ते कट केल्यानंतर एकतर तुम्ही blouse लगेच शिवायला घ्या किंवा ते जर तुम्हाला लगेच शिवायचं नसेल तर ते तुम्ही अगदी व्यवस्थित बांधून ठेवा. कारण हे ब्लाऊजचे जे पार्ट आहेत हे जर इकडे तिकडे पडले किंवा जास्त वेळा हाताळले गेले तर या कापडाच्या ज्या कडा आहेत ना त्याच्या साईडने धागे निघतात. त्याचप्रमाणे तुम्ही अस्तरचं सुद्धा बघा, आपण जेव्हा blouse cutting करत असताना अस्तर घेतो त्यावेळेला ते एकदम कडक असतं. त्यानंतर आपण अस्तर जसं जसं हाताळत जातो तसं तसं ते लूज पडत जातं आणि blouse शिवण्याच्या अगोदरच आपण जर हे खूप जास्त हाताळलं तर साईडने धागे निघतातच, पण अस्तरसुद्धा लूज पडतं. ब्लाऊज पीसचा जो मागचा भाग आहे त्याला टिकल्यासुद्धा दिलेला आहे आणि खाली गोटसुद्धा आहे.
त्यामुळे मागच्या भागाला आपल्याला पट्टी लावता येणार नाहीये, म्हणून अस्तरचा जो खालचा भाग आहे तिथे अर्धा इंच कापड इथं मी असं फोल्ड करून घेते. खालच्या बाजूने इथे डिझाईन असल्यामुळे मी हे असं करते, नाहीतर मी पूर्ण भाग हा पाच नंबरची टीप मारून जोडून घेते आणि खालच्या बाजूने पट्टी जॉईन करून ती दुमडून घेते. आता हा जो मागचा भाग आहे तो मी सर्व बाजूंनी याला जोडून घेणार आहे. ब्लाऊज पीसवर बाह्यांसाठी थोडीशी डिझाईन दिलेली होती, पण खूप कमी डिझाईन असल्यामुळे दोन्ही बाह्यांवर ती पुरतसुद्धा नव्हती. दोन्ही बाह्यांना दोन्ही बाजूने जॉईन द्यावा लागला असता, म्हणून ही जी डिझाईन होती ती मी ही मागच्या भागाला वापरली आहे आणि याच्या बाह्या मात्र प्लेनच ठेवल्या आहे. बऱ्याच वेळेला ब्लाऊज पीस बघून आपल्याला काही ॲडजस्टमेंट कराव्या लागतात. ब्लाऊज पीस कसं आहे, ब्लाऊज पीसवर डिझाईन कशी दिलेली आहे किंवा त्याची लेस कशी आहे, त्यानुसार ब्लाऊज पीसचा कोणता भाग कोणत्या भागासाठी आपल्याला वापरायचा आहे ते ठरवलं पाहिजे. या बाबतीमध्ये आपण कस्टमरचं मतसुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हे जोडत असताना असा मी व्यवस्थित पहिले हात फिरवून घेते आणि त्यानंतरच सर्व बाजूने शिलाई मारते. ब्लाऊजचे सर्व भाग अस्तरला जोडून झाल्यानंतर पहिले मी मागचा भाग तयार करायला घेणार आहे. मागच्या बाजूला टक्स मारण्यासाठी शिलाई मार्जिन सोडून सेंटरपर्यंतचं जे अंतर आहे ते मी इथे फोल्ड करून घेतलं. शिलाई मार्जिन दीड इंच अंतर सोडून इथे मी सेंटर काढलेलं आहे आणि आता या ठिकाणी आपल्याला टक्स मारायचा आहे. टक्सची उंची वरच्या बाजूने चार इंच तर रुंदी अर्धा इंच घेतली आहे. त्यावर लगेच डबल टिपसुद्धा मी मारून घेते आणि खालच्या बाजूने रफूसुद्धा केला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच अंतरावर आपल्याला टक्स करायचा आहे, म्हणून अशा पद्धतीने मी ते मोजून घेतलंय आणि आता या ठिकाणी टक्स मारणार आहे. खालच्या बाजूने याला डिझाईन असल्यामुळे मी आधीच हे फोल्ड करून घेतलेलं आहे, नाहीतर रेग्युलर ब्लाऊजला खालच्या बाजूने टक्स मारून झाल्यानंतर आडवी एक पट्टीसुद्धा लावून घेत असते. माझे इतर व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असेल तर त्यामध्ये मी दाखवलं आहे की ती पट्टी कशा पद्धतीने मी लावते. तर आता हा मागचा भाग रेडी झालेला आहे. पुढचा भाग तयार करण्यासाठी इथं मी आता पहिले कटोरी घेते. कटोरीचे खालची ही जी दोन टोकं आहेत ती व्यवस्थित एकमेकांवर मी ठेवून घेतली. फोल्ड केलेल्या भागावर खालच्या बाजूने दीड इंच तर तिरकस अडीच इंच असं मी अंतर मार्क केलं आणि खालच्या टोकापासून वरच्या टोकापर्यंत आपल्याला असं तिरकस शिलाई मारायची आहे. आपण ज्या ठिकाणी मार्क केलेला आहे बरोबर त्याच पॉईंटवर आपली शिलाई घ्यायची आहे. अशी ही एका साईडची कटोरी तयार झालेली आहे. दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा याच पद्धतीने मी तयार करते. खाली दीड इंच आणि तिरकस अडीच इंच. या ठिकाणी जर तुमची शिलाई वाकडी तिकडी येत असेल तर तुम्ही पहिले खडूने रेष ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या रेषेवर शिलाई मारायची आहे. शिलाईपासून अर्धा इंचाच्या अंतरावर मी कट करून घेतला आहे. ही कटोरी आपल्याला या साईड पीसला जोडायची आहे. कटोरी आणि साईड पीस जोडत असताना आपल्याला सुरुवात वरच्या बाजूनेच करायची आहे.
उजवा जो भाग आहे तो जोडत असताना आपल्याला सरळ हाताला येतो, त्यामुळे जोडायला सोपं जातं. परंतु हा डावा भाग जोडत असताना आपल्या उलट्या हाताने येतो म्हणून थोडासा अवघड जातं. पण आपल्याला याची एकदा प्रॅक्टिस झाली ना की मग काहीच वाटत नाही. डबल शिलाईसुद्धा मी लगेच मारून घेते याला. पहिल्यांदा आपली शिलाई थोडीशी वाकडी तिकडी जरी झाली तरी काही हरकत नाही, पण आपण ज्या वेळेला डबल शिलाई मारतो त्यावेळेला आपण ती व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता हा भाग जोडत असताना तो आपल्या सरळ हातालाच येतो, त्यामुळे शिवताना अजिबात अवघड वाटत नाही. थोडं थोडं जोडत घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित सारख्याच अंतरावर शिलाई येते. तुम्हाला जर गरज पडत असेल तर मध्ये मध्ये थोडंसं मशीनचं फूटसुद्धा उचलून घ्यायचं आहे, त्यामुळे कटोरीचा हा जो गोलाकार आहे तो व्यवस्थित येतो. एक भाग तयार केल्यानंतर आपण लगेच दुसरा भाग तयार करून घेतलेला आहे. खालच्या बाजूने आता आपल्याला क्रॉसपट्टी लावायची आहे. क्रॉसपट्टी कट करत असताना ब्लाऊजचं जे कापड आहे ते अस्तरच्या कापडापेक्षा मी थोडं थोडं शिल्लकच ठेवलेलं होतं. आता ही क्रॉसपट्टी जी आहे ती अशी समोरासमोर व्यवस्थित पहिले ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्ही क्रॉसपट्टीच्या खालच्या बाजूने पाव इंचावरती सरळ शिलाई मारायची आहे. क्रॉसपट्टीचा पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी मी जवळपास अर्धा इंच कापड शिल्लक ठेवलेलं आहे आणि ते कशासाठी ठेवलं आहे हे तुम्हाला पुढे कळेलच. कटोरीच्या भागाला आता आपल्याला ह्या क्रॉसपट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. कोणती क्रॉसपट्टी कोणत्या भागाची आहे ते पहिले व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ही क्रॉसपट्टी आता उलट मी अशा पद्धतीने ठेवलेली आहे. थोडंसं कापड पुढे शिल्लक ठेवलं आहे. आता खालच्या बाजूने अस्तरची जी पट्टी आहे ती मी घेतली. सुरुवातीचा भाग मी मशीनवर पॅक करून घेतला. पहिले अस्तरची पट्टी आहे, त्यानंतर कटोरीचा भाग ठेवला आणि त्यानंतर ब्लाऊज पीसची जी क्रॉस पट्टी आहे ती ठेवली. कटोरीचा टक्स जिथे आहे तिथपर्यंत मी शिलाई पहिले मारून घेतली. त्यानंतर कटोरी आणि साईड पीस जोडलेला जो भाग आहे तिथपर्यंत आपल्याला शिलाई मारायची आहे. असं थोडं थोडंच आपल्याला जोडत घ्यायचं आहे. त्या ठिकाणी मशीन थांबवल्यानंतर आता जो पुढचा भाग आहे तो पहिले व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे एकमेकांवर आणि मग पुढची शिलाई मारायची आहे. ही शिलाई आपली थोडी कमी जास्त जरी झाली असेल तरी आता डबल टिप जेव्हा आपण मारतोय त्यावेळेला सारखी शिलाई मारायची आहे. क्रॉसपट्टी जोडत असताना मी तीन भागांमध्ये ती डिव्हाइड केलं. कापडाच्या तिन्ही लेअर ज्या आहेत त्या मी पहिले सुरुवातीला पॅक करून घेतल्या. त्यानंतर तिन्ही लेअर ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट करून घेतल्या. तर या साईडचा जो भाग आहे त्याला वरच्या बाजूने अस्तर येईल आणि खालच्या बाजूने ब्लाऊज पीस येईल. तर पुन्हा मी तुम्हाला दाखवते, हे तिन्ही भाग जे आहेत ते मी पहिले सुईमध्ये पॅक करून घेते. क्रॉसपट्टीचं जे कापड आहे ते थोडंसं पुढे शिल्लक ठेवलं आहे, म्हणजे उलट केल्यानंतर ते कमी नाही पडत. आता टक्सच्या शिलाईपर्यंत तिन्ही लेअर ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट केल्या आणि त्यानंतर शिलाई मारली. तिथे थांबल्यानंतर साईड पीसपर्यंतचं जे अंतर आहे ते सेट केलं आणि मग ती शिलाई मारली.
पुन्हा इथे थांबल्यानंतर पुढचा जो भाग आहे तो व्यवस्थित सेट करून घेतला आणि पुढची शिलाई पूर्ण मारून घेतली. असं तीन स्टेपमध्ये ही क्रॉसपट्टी मी लावली आहे. आता आतला हा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ब्लाऊजचे जे दोन्ही पार्ट आहे पुढच्या भागाचे ते आपले तयार आहेत. ब्लाऊजला आपल्याला जर हुक लावायचं असेल तर या पद्धतीची अशी एक मोठी आणि एक छोटी पट्टी मी घेतली. उजव्या हाताचा जो भाग आहे त्याला मला मोठी पट्टी लावावी लागेल आणि जो डाव्या बाजूचा भाग आहे त्याला छोटी. पण मला या ब्लाऊजला बटन लावायचे आहेत म्हणून हा ब्लाऊज मी असा पहिले उलट करून घेतला. त्यानंतर माझ्या उजव्या हाताची जी साईड आहे त्या ठिकाणी मोठी पट्टी आणि डाव्या हाताची जी साईड आहे त्या ठिकाणी छोटी पट्टी लावायची आहे. पट्टी लावत असताना सुद्धा सुरुवातीचा जो भाग आहे त्या ठिकाणी मी अर्धा इंच पट्टी शिल्लक ठेवली आहे. पट्टी लावण्याच्या आधी खालचा जो भाग आहे तो पहिले असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, त्यानंतरच अर्धा इंच पट्टी शिल्लक ठेवून लावायची आहे. पट्टी लावत असताना शिल्लकचा जो भाग आहे तो जर बाहेर निघत असेल तर तो निघू द्यायचा आहे, पण पट्टी लावत असताना मात्र ती सरळच लावायची आहे आणि बाहेर शिल्लक असलेला भाग जो आहे तो कापून टाकायचा आहे. क्रॉस पट्टीचं जे कापड आहे मी थोडं थोडं शिल्लक ठेवलेलं होतं ते यासाठी. आता ही पट्टी आपल्याला पहिले अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर दापटीप द्यायची आहे. ही पट्टीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि त्यावर दापटीप द्यायची आहे. दोन्ही बाजूने दापटीप दिल्यानंतर ह्या ज्या दोन्ही पट्ट्या आहेत त्या आपल्याला फोल्ड करायच्या आहे. एका बाजूची जी पट्टी आहे ती आपली आतल्या बाजूने फोल्ड होणार आहे, तर दुसऱ्या बाजूची जी पट्टी आहे ती बाहेरच्या बाजूने फोल्ड होणार आहे. पट्टीचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी थोडंसं रफू करून तो भाग पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे ही जी शिलाई आहे ती उसवली जाणार नाही. आता पुढचे दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. यावर असा हा मागचा भाग आपल्याला ठेवायचा आहे आणि शोल्डर जोडून घ्यायचा आहे. अर्ध्या इंचावर इथं मी शिलाई मारली आहे. ब्लाऊजची हुकपट्टी आपल्याला जेवढी ठेवायची आहे त्याचं मार्किंग आपण करायचं आहे. ब्लाऊजची उंची चौदा इंच असल्यामुळे इथं मी हुकपट्टी ठेवलेली आहे आठ इंच. मार्किंग केल्यानंतर कटोरीचा हा जो भाग आहे त्या ठिकाणी गळ्याचा थोडासा असा आकार देऊन घ्यायचा आहे. गळपट्टी लावण्यासाठी इथं मी हे कापड घेतलंय. उभं कापड जर आपण असं ओढलं तर ते ओढलं नाही जात, पण तिरकस जर ओढलं तर ते ओढलं जातं. तर ज्या ठिकाणी असं कापड स्ट्रेच होतं त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने तिरकस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जवळपास दीड इंच रुंदीची ही पट्टी मी काढते. गळ्याची उंची मी किती घेतलेली आहे त्याच्या अंदाजानुसार ह्या पट्ट्या मी घेतल्या आहे. पट्ट्या जोडण्यासाठी एक पट्टी पहिले मी आडवी ठेवली, त्यानंतर त्यावर एक उभी पट्टी ठेवली. तर काटकोनामध्ये पट्टी ठेवून झाल्यानंतर एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत शिलाई मारायची आहे. आता माझ्या उजव्या हाताकडची जी पट्टी आहे त्या पट्टीला आपल्याला दुसरी पट्टी जॉईन करायची आहे. पहिले जसं मी पट्टी ठेवली होती त्याच पद्धतीने पुन्हा आपल्याला अशीच पट्टी ठेवायची आहे आणि एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत तिरकस अशी शिलाई मारायची आहे. शिल्लक राहिलेली जी पट्टी आहे ती इथं मी कट करून घेतली आहे.
आता आपल्याला इथे किती जरी पट्ट्या जोडायच्या असतील तरी आपली जी उजवी बाजू आहे त्या बाजूने ह्या पट्ट्या जोडत जायचं आहे. सर्व पट्ट्या एकमेकांना जोडून झाल्यानंतर अशा पद्धतीने एक मोठी पट्टी आपल्याला तयार करायची आहे. त्याचं सुरुवातीचं जे टोक आहे ते मी सारखं करून घेतलंय. आता ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. सुरुवातीला अर्धा इंच पट्टी शिल्लक ठेवायची आहे आणि आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणापासून आपल्याला ही पट्टी लावायची आहे. गळ्याला इथे मी जो खडूने आकार दिलेला आहे त्या आकारावरून मी ही पट्टी लावते आहे. तुम्हाला जर हवं असेल तर हा जो गळ्याला मी आधी आकार दिलेला आहे तो तुम्ही कटसुद्धा करून घेऊ शकता आणि त्यानंतर त्याला पट्टी लावू शकता किंवा मी ज्या पद्धतीने ही पट्टी लावते त्या पद्धतीने सुद्धा लावू शकता. पट्टी लावत असताना एकतर ही पट्टी मी दुहेरी घेतलेली आहे आणि पट्ट्या तिरकस असल्यामुळे आपण तिला खेचल्यानंतर ती ओढली जाते. तर शिलाई मारण्याच्या पूर्वी तिला थोडंसं ओढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यावर शिलाई मारायची आहे. पूर्ण पट्टीवर इथं मी पाव इंच अंतरावरती शिलाई मारते आहे. गळ्याला जिथे जिथे गोलाकार आहे त्या ठिकाणी मशीनचं थोडंसं फूट उचलून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित गोलाकार पद्धतीने ही पट्टी आपल्याला लावता येईल. मागच्या आणि पुढच्या भागाचा हा जो जॉईंट आहे तो मी मागच्या बाजूने टाकला आहे. तर कटोरी आणि साईड पीसची जी शिलाई आहे ती मी आतल्या बाजूने कटोरीच्या बाजूने ठेवली आहे. शेवटी सुद्धा जिथे मी मार्किंग केलेलं आहे त्याच ठिकाणावर पट्टी लावली आहे. आता या ज्या दोन्ही पट्ट्या आहेत ह्या आपल्याला पहिले मोजून घ्यायच्या आहेत, सारख्या आहेत की नाही, आणि त्या जर सारख्या नसतील तर जी पट्टी मोठी आहे त्यावर थोडीशी पुन्हा टीप मारून घ्यायची आहे आणि सारख्या करायच्या आहे. आता हे शिल्लक राहिलेलं जे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंचं. तर पूर्ण गळ्याला सुद्धा जर कापड बाहेर आलेलं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे गळा तयार झाल्यानंतर हे कापड बाहेर निघणार नाही. आता सुरुवातीला ही शिल्लक असलेली पट्टी जी आहे ती या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची आहे आणि पूर्ण गळ्यावर दापटीप द्यायची आहे. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की कोणत्याही ठिकाणी जेव्हा मला एखादी पट्टी लावायची असते त्यावेळेला सुरुवातीला मी थोडंसं कापड शिल्लक ठेवते आणि त्या ठिकाणी जेव्हा दापटीप देत असते त्या अगोदर ते कापड फोल्ड करते आणि मग दापटीप देते. या छोट्याशा गोष्टीमुळे कॉर्नरची जी फिनिशिंग आहे ती छान होते. पूर्ण गळ्याला दापटीप देऊन झाल्यानंतर ही जी पट्टी आहे ती आपल्याला आतल्या बाजूने अशी फोल्ड करायची आहे आणि यावर एक बारीक टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर या ठिकाणी गळ्याला हात शिलाई करायची असेल तर ही टीप मारत असताना पाच नंबरची टीप मारायची आहे आणि त्यानंतर मग त्याला तुम्ही हात शिलाई सुद्धा करू शकता. शोल्डरचा जो जॉईंट आहे तो मागच्या बाजूने आहे, कटोरी आणि साईड पीसचा जो जॉईंट आहे तो कटोरीकडच्या बाजूने आहे.
गळपट्टी आपली लावून झालेली आहे. आता बाही लावायची आहे. बाही लावण्या अगोदर मुंड्याचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला असं मोजून घ्यायचा आहे. मागच्या भागाचं हे अंतर साडेआठ इंच आहे. पुढच्या भागाचं हे अंतर मोजत असताना उलट करायचं आहे आणि त्यानंतर क्रॉसपट्टीचा हा जो भाग आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आणि मग टेपने इथे मी मोजून घेते. हे नऊ इंच अंतर आहे. मागच्या भागाचं हे अंतर साडेआठ इंच होतं म्हणून इथं मी साडेआठ इंचावर मार्किंग केलं. तर या मार्किंगपर्यंत आपल्याला थोडंसं दोन ते अडीच इंच अंतरापर्यंत आकार द्यायचा आहे. आता दुसरी जी बाजू आहे त्या ठिकाणी सुद्धा मोजून घ्यायचं आहे. या भागावर सुद्धा आपल्याला साडेआठ इंचावर मार्क करायचा आहे आणि वरचा शिल्लक राहिलेला जो भाग आहे त्या ठिकाणी गोलाकार द्यायचा आहे. बाही लावण्याच्या पूर्वी अगदी आठवणीने हा मुंड्याचा जो खालचा भाग आहे तो व्यवस्थित पहिले मोजून घ्यायचा आहे. त्याचं अंतर जर सारखं नसेल तर सारखं करून घ्यायचं आहे. बाहीचा सेंटर शोल्डरवर ठेवून मी असं अंदाजे आता हे माप मोजून घेते आणि त्यानंतरच बाही जोडायला सुरुवात करते. बाही जोडत असताना बाहीचा काही भाग निमुळता आहे तर काही भाग गोलाकार आहे, पण बाही लावत असताना याच आकारामध्ये ती लावली गेली पाहिजे. म्हणून बाही अगदी थोडी थोडीच घ्यायची आहे आणि थोडी थोडी शिलाई मारायची आहे. ज्या ठिकाणी गरज वाटत असेल त्या ठिकाणी मशीनचं फूट थोडंसं उचलून घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या अंतरावरच शिलाई मारत बाही जोडायची आहे. पहिली शिलाई थोडीशी कमी जास्त जरी झाली असेल तरी दुसऱ्यांदा आपण त्यावर जेव्हा दुसरी शिलाई मारतो तेव्हा ती व्यवस्थित सारख्या अंतरावर मारायची आहे. दुसऱ्या बाजूची बाहीसुद्धा मी त्याच पद्धतीने लावते आहे. बाही लावण्याच्या अगोदर मुंड्याचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला आठवणीने सारखा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच बाही जोडायची आहे. आपण जर तो भाग कट केला नसता, तसाच ठेवला असता तर ब्लाऊजची फिटिंग करत असताना मागचा आणि पुढचा भाग जो आहे तो कमी जास्त झाला असता. आता ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. क्रॉसपट्टीचा हा जो शिल्लक भाग आहे तो मी इथं आता पहिले कट करून घेते. त्यानंतर मागचा आणि पुढचा जो भाग आहे तो व्यवस्थित एकावर एक ठेवायचा आहे आणि पुढची शिलाई मारायची आहे. आता हे दोन्ही पॉईंट एकमेकांवर व्यवस्थित ठेवायचे आणि शिलाई मारायची आहे. तिथे मशीन थांबल्यानंतर इथे जोडून घ्यायचे आणि मग पुढची शिलाई मारायची. दंडघेराचं माप मी इथे टाकलेलं आहे. तसंच छातीचं मापसुद्धा आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने अंदाजेच अंतर मी इथे घेतलंय आणि सरळ शिलाई मारते. ही शिलाई मारत असताना सुद्धा हात व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. मुंड्याजवळचे दोन्ही पॉईंट एकमेकांवर व्यवस्थित ठेवायचे. दंडघेराच्या इथे सुद्धा व्यवस्थित सारखं ठेवून त्यावर एकदा हात फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच शिलाई मारून पक्क करायचं आहे. एका बाजूने जशी आपण फिटिंग केली होती दुसऱ्या बाजूने सुद्धा मी त्याच पद्धतीने फिटिंग करते आहे.
आधी मी तुम्हाला जे जे काही सांगितलं ते ते तुम्ही आता पुन्हा पाहू शकताय. दोन स्टेपमध्ये इथे मी शिलाई मारलेली आहे. माप टाकत असताना मी फक्त दंड घेर आणि छाती हे दोनच मापं टाकली आहेत. कंबर घेराजवळ मी इथं अंदाजे शिलाई मारते. शिलाई मारण्याच्या अगोदर त्याहून पहिले मी व्यवस्थित हात फिरवून घेते आणि त्यानंतरच पुढची शिलाई मारते. ही फिटिंग करून झाल्यानंतर आता आपल्याला कमरेकडचा जो भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे. कंबर घेर आहे एकतीस इंच आणि हे अंतर आहे साडे एकतीस. तर आता ह्या दोन्ही बाजू मी अशा एकमेकांवर ठेवल्या आणि कंबर घेराचं जे फिटिंगचं माप आहे ते इथे मी मार्क करून घेतलं आणि आता या पद्धतीने अशी सरळ शिलाई मारून घेते. फिटिंगच्या शिलायासुद्धा तुम्ही पाहिल्या असतील की अगदी सरळ शिलाया आलेल्या आहेत. मी आता इथे फक्त एकच एक्स्ट्राची शिलाई मारते. खूप जास्त शिलाया इथे मी मारणार नाहीये. या बाजूने मी जितक्या शिलाया मारल्या दुसऱ्या बाजूने सुद्धा मी तेवढ्या शिलाया मारून घेते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. ब्लाऊज शिवण्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही अडचणी जरी येत असतील तरीसुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुमच्या अडचणी दूर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर ब्लाऊजचा फायनल लुक तुम्ही पाहू शकता. ब्लाऊजच्या फिटिंगच्या शिलायासुद्धा एकदम सरळ आलेल्या आहेत. मुंढ्यामधले हे जे जॉईंट आहेत ते सुद्धा एकमेकांना जोडले गेलेले आहेत आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच हे ब्लाऊज एकदम परफेक्ट सुद्धा बसणार आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.